नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत. चला तर पाहूया breaking news, झटपट ठळक बातम्या. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाचे मोठे निर्णय व बातम्या. Today's breaking news आज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस च्या ठळक बातम्या व निर्णय जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीच्या ठळक महत्त्वाच्या बातम्या, चला तर जाणून घेऊया ठळक बातम्या. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील झटपट बातम्यामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्वाची आणि पहिली महत्वाची घटना, एस टी महामंडळाचा सर्वात मोठा निर्णय, कंडक्टर सोबत सुट्ट्या पैशामुळे होणारा वाद मिटणार, युपी युपीआय ने भरता येणार भाड्याचे पैसे. त्यानंतरची बातमी आणि एक महत्वाची बातमी, महाराष्ट्रातील अनु महाअनुभव पंथांच्या सर्व श्रद्धास्थळांचा विकास करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. यानंतर पुढची बातमी, शिक्षण क्षेत्रातून अत्यंत महत्वाची बातमी पुढे आली. राज्यातील अठ्याहत्तर पॉईंट चाळीस शाळांमध्ये संगणक सुविधा आणि उपलब्ध विद्यार्थ्यांमध्ये वाचन आणि गणितीय क्रियामध्ये देखील प्रगती, शालेय विभागाची माहिती. आणि त्या पुढची अत्यंत महत्वाची बातमी, परदेशात मराठीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी मराठी माणसांना आर्थिक मदत देणार मंत्री उदय सावंत यांची माहिती. त्या पुढची अत्यंत धक्कादायक बातमी, त्र्यंबकेश्वर वरून द्वारकेला निघालेली बस दोनशे फूट दरीत कोसळली. नाशिक सुरत मार्गावरील सातपुडा घाटात झालेल्या अपघातात मध्य प्रदेशमधील सात जणांचा जागीच मृत्यू तर पंधरा जण जखमी. अत्यंत आनंदाची आणि क्रिकेट विश्वातील सर्वात महत्वाची बातमी, आनंदाची बातमी, भारताने सलग दुसऱ्यांदा महिला under nineteen T twenty world cup जिंकला, दक्षिण आफ्रिकेवर नऊ विकेट राखून दणदणीत विजय. आणि त्या पुढची अत्यंत महत्वाची बातमी, पुढील महत्वाची बातमी म्हणजे पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी यांना किताब जाहीर पुस्तक, तर अजित पवार यांच्या हस्ते शानदार समारोप झाला. यानंतरची एक अत्यंत महत्वाची बातमी, हवाई क्षेत्रात भारताची मोठी उड्डाण, दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोनशे विमानतळ, दोन हजार सव्वीस मध्ये हवाई टॅक्सी सेवा सुरू करणार केंद्राची माहिती. आणि मुंबईकरांसाठी अतिशय आनंदाची मोठी बातमी, मुंबईत सुरू होणार बिबट्या सफारी, संजय गांधी नॅशनल पार्क मध्ये सुरू होणार प्रकल्प, पालकमंत्री आशिष शेलार यांचे निर्देश. यानंतर एक महत्वाची आणि मोठी बातमी, महानगरपालिकेनंतर अपात्र लाडक्या बहिणींची यादी वाढेल, खात्यातून पैसे घेतले जातील आणि योजना बंद करून टाकतील, आदित्य ठाकरे यांचे वै म्हणणे करिता ने हा युट्यूब चॅनल द्वारे हा व्हिडिओ व्हायरल केला. महाराष्ट्रातील झटपट बातम्या.